गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीने तब्बल 25 जिल्ह्याचं नुकसान झालंय. राज्यातील 15 लाख हेक्टर इतकं क्षेत्र या पावसानं बाधित झालंय. परिणामी बळीराजा अडचणीत आलाय. त्यामुळे राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. पाहुयात नुकसानग्रस्त शेतीची परिस्थिती दाखवणारा हा स्पेशल रिपोर्ट.
लाखमोलाच्या पिकांबरोबरच बळीराजाचं स्वप्नही पाण्यात बुडालंय. अतिवृष्टीमुळे काय वेळ आली आहे हे सांगण्यासाठी दृश्य पुरेशी आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
सतत पाऊस पडतोय. जवळपास 15 मे पासून 15-17 सप्टेंबर आज आहे, सातत्याने पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र सरकारला आम्ही अनेक वेळा मागणी केली आहे की जो शब्द दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता की आम्ही निवडून आल्यावर, आमचं सरकार आल्यावर सरसकट कर्जमाफी करू. आमची एवढीच विनंती आहे जी मी एक महिन्यापूर्वी अमितभाई शहांना केली होती, पुन्हा पुन्हा आम्हाला ती करावी लागते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
हे बघा, सुप्रिया सुळेंनी राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना सल्ला देण्याच्या भानगडीत पडू नये. राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत सक्षम आहेत. तुमचे पितामह 4 वेळा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. या महाराष्ट्रात आम्ही बघितलंय दुष्काळ पडल्यानंतर आमची काय अवस्था असायची. पिण्याला पाणी एक टँकर मिळावा म्हणून 6-6 महिने आम्हाला आंदोलन करायला लागायचे. हेच ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे की ज्यांनी या महाराष्ट्रातला दुष्काळ संपवत आणलाय.
राज्यातील जवळपास 15 लाख हेक्टरवरील पिकं मातीमोल झाली आहेत. कापूस, सोयाबीन, बाजरी, तूर, मूग आणि मक्याचं प्रचंड नुकसान झालंय. पावसाची अशी स्थिती राहिल्यास नुकसानग्रस्त क्षेत्राचा आकडा वाढण्याचा अंदाज आहे.
65 मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे तिथे दुष्काळ जाहीर होतो, ही सध्या नियमावली आहे. 65 मिलीमीटरच्या वरती एक एक दिवसात 100-100 मिलीमीटर पाऊस पडलो आहे, पण ही प्रोसेस आहे. दुष्काळ जाहीर होणार आणि 100% होणार. ज्या ठिकाणी एवढा पाऊस पडला आहे तिथे दुष्काळ जाहीर होणार. आता तुम्ही सगळ्याच भागात म्हणणार तर शक्य नाही ना, जिथं रिपोर्ट जशी येणार त्या पद्धतीने होणार.
बघा, कालच मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटली आणि ह्या सगळ्या म्हणजे आपल्या जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचं सदृश परिस्थिती आहे, अतिवृष्टी झालेली आहे, शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची दखल शासनाने घेतलेली आहे. 60,739 हेक्टर एवढं बाधित क्षेत्र आपल्या जिल्ह्यातलं आहे. त्यामुळे ह्या क्षेत्रात जेवढे नुकसान झालेले त्यांची मदत सरसकट सगळ्यांना मिळून जाईल.
जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली.
बदनापूर तालुक्यातील मात्रेवाडी इथल्या शेतकऱ्यांना धीर देत प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत आणि जामखेड तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाचा विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंनी आढावा घेतला. Hingoli त पालकमंत्री नरहरी झिरवाळांसमोर शेतकऱ्यांनी आपली कैफियत मांडली.
मी इथे येत असताना गेले 2 दिवसामध्ये अतिवृष्टी आणि त्याला झालेलं नुकसान आणि मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत, आधीच दिले आहेत. मी त्याची तपासणी केली की त्यांनी काही पंचनामे केले का, अधिकारी बांधावर गेले का वगैरे, तेही माहिती घेतलेली आहे आणि जास्तीत जास्त पंचनामे करून इथे नुकसान झालेल्या लोकांना दिलासा देण्यासाठीचा प्रस्ताव आम्ही संबंधित विभागाला आणि मुख्यमंत्री महोदयांना पाठवला.
शेतकऱ्यांची उभे पिकं वाहून गेली. कांद्यासारखं पीक काढून ठेवलेलं भिजलं, सोयाबीन होतं, उडीद होता, त्याचं देखील प्रचंड नुकसान झालं. फळबागा देखील नुकसान झालं, टोमॅटो सारखे पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या. आणि प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत की तातडीने 2 दिवसाच्या आत पंचनामे करा, कोणाच्याही पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी. आणि जर स्टाफ कमी पडत असेल तर इतर तालुक्यातला स्टाफ या तालुक्यामधले वर्ग करून तातडीने परिपूर्ण पंचनामे हे शासनाला सादर करावे.
अतिवृष्टीची अवदसा पाचवीला पुजल्यासारखी येतेय आणि शेतकऱ्यांचं उरलं सुरलं पीक अक्षरशः धुवून नेतेय. आता सत्ताधाऱ्यांकडून पंचनाम्याचे आदेश निघतील, पण कागदावरच्या घोषणा प्रत्यक्ष शेतकऱ्यांसाठी बांधावर येतील का हा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. त्यामुळे आता प्रशासनानं कागदी घोडे न नाचवता बळीराजाला तातडीनं मदत कशी मिळेल हे बघावं, जेणेकरून बळीराजाला मदतीमुळे थोडासा आधार मिळेल. Bureau report, Pudhari news.